नमस्कार मित्रांनो, तुम्ही ॲनालिसिसचं आपलं सेशन नक्कीच अटेंड केलेलं असेल, त्याच्यात मी सगळ्या क्वेश्चन्सची उत्तरं सांगितली. आता जरा हळूवार पद्धतीमध्ये कोणत्या प्रश्नाचं हे उत्तर का ते उत्तर का याच्या डिटेलमध्ये आपण जाऊया. तर सर्वांचं स्वागत आहे. मी सौरभ सोनवणे, MPSC वालामध्ये तुमचं स्वागत. तुम्ही आपली मॅरेथॉन सिरीज व्यवस्थित केलेली असेल, तुम्हाला I hope त्याचा फायदा पण झालेला असेल. तर जर तो झालेला असेल तर खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सर्वांनी नक्की कळवा. आपण सुरुवात करूया. 21 नंबरचा पहिला प्रश्न हा अर्थशास्त्राचा होता. त्याच्यात बघा मौद्रिक धोरण म्हणजे मॉनिटरी पॉलिसी, त्याच्यात संख्यात्मक साधनं म्हणजे क्वांटिटेटिव्हमध्ये आपल्याला जायचं होतं. आता क्वांटिटेटिव्ह म्हणजे अशी गोष्ट असते जी आपण मोजू शकतो, तिला आपण म्हणत असतो काय, that is quantitative. Okay, आता <clears throat> जेव्हा आपण क्वांटिटेटिव्ह साधनांकडे जात असतो तेव्हा क्वांटिटेटिव्ह साधनांमध्ये खुल्या बाजारातील कर्ज रोख्यांची विक्री डी आन्सर ऑप्शनमध्ये आलंच पाहिजे. जर डी आलं पाहिजे तर ह्याला एलिमिनेट करा, ह्याला एलिमिनेट करा. नेक्स्ट, क्रेडिट ऑथरायझेशन स्कीम हा क्वालिटेटिव्हमध्ये जात असतो, त्याच्यामुळे सी आन्सर ऑप्शनमध्ये येणार नाहीये, याला एलिमिनेट करा. उत्तर बरोबर आलेलं आहे. प्रश्न सोडवत असताना पण I hope तुम्ही एलिमिनेशनची प्रोसेस फॉलो केलेली असेल. मी तुम्हाला नेहमी म्हणतो की जो कंबाईनचा पेपर आहे तो क्वेश्चन बरोबर सोडवणे हा नाही आहे, 60 मिनिटात 100 प्रश्न सोडवणे आणि ते पण बरोबर, हा खरा कंबाईनचा गेम आहे. त्याच्यामुळे याच्यात जेवढं तुम्ही एलिमिनेशन कराल तेवढं तुम्हाला मजेशीर तो सुटेल. रेपो दर तर ऑफकोर्स हा त्याचा पार्ट आहेच आहे. पुढल्या प्रश्नाकडे जातोय मी. राजकोषीय तूट. आता राजकोषीय तूट या शब्दाचा सोपा साधा अर्थ आहे total income minus total expenditure, याला म्हटलं जात असतो आपला that is fiscal deficit. मग आता ह्याच्यात रेव्हेन्यू कॅपिटल, याच्यात पण रेव्हेन्यू, याच्यात पण कॅपिटल, सगळं येईल. खालून वरती जाऊया. महसुली तूट आणि महसुली उत्पन्न याच्यातला फरक, महसुली खर्च आणि महसुली उत्पन्न हा झाला काय, हा रेव्हेन्यू डेफिसिट झाला. त्यामुळे इथं आपल्याला फिस्कल डेफिसिट विचारलेलं आहे, तर सी तर आन्सर ऑप्शनमध्ये येणार नाही, त्याला एलिमिनेट करा. भांडवली खर्च आणि महसुली उत्पन्न, पण मग आता ह्याच्यातला भांडवली म्हणजे कॅपिटल आला, ठीक आहे, महसुली उत्पन्न म्हणजे रेव्हेन्यू आला, बाकीचं कुठं गेलं? बी पण एलिमिनेट होईल, बी पण एलिमिनेट होईल. नेक्स्ट, सरकारी खर्च वगळता सरकारच्या एकूण खर्च आणि एकूण प्राप्तीतला फरक, हा बरोबर आहे, एकूण खर्च आणि एकूण प्राप्तीतला फरक, A is correct answer, option A आपलं आलं पाहिजे. पुढे जाऊया. नेक्स्ट, आता ह्या प्रश्नामध्ये मला मोठा डाऊट आहे, म्हणजे मी सुद्धा ऑफकोर्स ह्या प्रश्नावरती डाऊट रेज करणार आहे. अटल इनोव्हेशन मिशन हा केंद्र सरकारचा पुढाकार आहे. Atal Innovation Mission is a initiative of central government of India. Yes, initiative of central government of India बरोबर आहे, पण अटल इनोव्हेशन मिशन हा नीतीद्वारा चालवला जात असतो आणि नीतीचं स्टेटस हे स्पेशल आहे.
त्यामुळे ह्या क्वेश्चनमध्ये ए विधानाला मी स्टार मार्क करतो आहे, वेदर त्याला बरोबर द्यायचं की नाही द्यायचं. B is absolutely correct. B हे आन्सर ऑप्शनमध्ये आलंच पाहिजे. आता उत्तर कोणतं द्यायचं, आपण जर ह्याच्यात असू तर माझ्या मते बी हे जास्त बरोबर आहे. ठीक आहे, एमध्ये परत एकदा मी सांगतोय की ह्या क्वेश्चनवरती मी पण डाऊट रेज करणारच आहे. पुढे जाऊया, नेक्स्ट. आता हा क्वेश्चन मला जरा थोडा खूप छान वाटला बघितल्यानंतर, कारण याच्यावरती आपण आपल्या मॅरेथॉनमध्ये पण डिस्कशन केलेलं होतं. बघा जरा, आपण जे बँकांचं राष्ट्रीयकरण केलं त्याच्यात सामाजिक उद्दिष्ट होतं, कारण ह्या बँकांना आपल्याला रुरल एरियापर्यंत न्यायचं होतं, ज्याला आपण फायनान्शियल इन्क्लुजन म्हणतो. म्हणजे बीचं एक आलं पाहिजे, तर बीचं एक आलं पाहिजे, बीचं एक आलं पाहिजे, बीचं एक आलं पाहिजे, तर सगळे इलिमिनेट होतं आणि उत्तर येतंय. परत एकदा कमी वेळात प्रश्न बरोबर सोडवणे हे जास्त महत्त्वाचं. Next, banking regulation act. तर आता बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट काय करत असतो? बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट हा मध्यवर्ती बँकांच्या नियमांचं regulating power of the central bank हा त्याच्याकडे देत असतो, banking regulation act. Okay, next, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की 31 मार्च 2025 आपल्याकडे ज्या पब्लिक सेक्टर बँकांची संख्या ती आहे टोटल 12. आणि आता लास्ट उरतोय शाखा विस्तार, हा ठेवींच्या अधिक संलग्न, मोर डिपॉझिट मोबिलायझेशन. आता याचं काय, तुम्ही लिंक नाही लावली आणि तुम्हाला नाही जरी कळलं तरी तिथे उत्तर देता येते. केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअप्समध्ये अखिल भारतीय स्तरावर मार्च 24 पर्यंत महाराष्ट्राचा हिस्सा, जे स्टार्टअप्स आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा हिस्सा हा दोस्तांनो 19% आहे, 19%. अगेन हा जो टॉपिक आहे ना हा मेन्सचा टॉपिक आहे. मी परत परत सांगत असतो की तुम्ही जर मेन्सचा अभ्यास व्यवस्थित केला ना तुम्हाला फायदा खूप छान होईल. मेन्समध्ये आपण सगळ्या गोष्टी कॉम्प्रिहेन्सिव्ह कंप्लीट करत असतो. आपली जी संग्राम बॅच आहे ती संग्राम बॅच अशी प्रिलिम्स प्लस मेन्स आहे, ज्याच्यात तुमचं सगळं एका छताखाली कव्हर होऊ शकतंय. तुम्ही त्याच्याबद्दल विचार नक्कीच करा. नेक्स्ट, 10 जुलै 69 हा प्रश्न साधारणतः मागल्या एक वर्षामध्ये दुसऱ्या तिसऱ्यांदा आयोगानं विचारलेला दिसतो. तर 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं. हे राष्ट्रीयकरणाच्या म्हणजे एकूण राष्ट्रीयकरणाच्या सिरीजमध्ये जेव्हा बँकांकडे RBI घुसलेलं होतं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया घुसलेलं होतं, त्याच्यातलं हे पहिलं पाऊल होतं. ह्याच्या आधीची पण पावलं होती RBIची, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची. ह्याच्यात 50 कोटी हे कॉर्पस ठेवण्यात आलेलं होतं. 1980ला ज्या 6 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं त्यांच्यामधला कॉर्पस मात्र 200 कोटी कॅपिटल इतकं ठरवण्यात आलेला होता. नेक्स्ट, पुढे आता करदेय क्षमता तत्व काय नाही, ज्याचं इन्कम जास्त असेल त्याच्यावरती जास्त टॅक्स, ज्याचं कमी उत्पन्न असेल त्याला आयकरातनं सूट मिळणार. त्यामुळे या प्रश्नाला आपण 3 मार्क करत आहोत. पुढे जाऊया, मेक इन इंडिया. ह्याच्यात मेजर गोष्टींमध्ये काय झालेलं होतं माहिती का, विद्यार्थ्यांचा प्रश्न हाच होता की सर याच्यामध्ये आम्ही खेळणींना घ्यायचं आहे का, आम्ही व्यायामशाळांना घ्यायचं आहे का? तर बजेटमध्ये खेळण्यांवरती खूप जास्त एम्फसिस होता आपला. मेक इन इंडिया आणत असताना सुद्धा मेक इन इंडिया आपल्या घरात बनवलेले खेळणे आपण वापरूया ना, सी यांच्यामध्ये आलंच पाहिजे. आणि बी तर तुम्हाला सगळीकडे दिसतंय, बी दिसतंय, बी दिसतंय, बी दिसतंय, बी दिसतंय.
बी आणि सी कॉम्बिनेशन हे आपल्याला सगळीकडे दिसेल. मित्रांनो, मत्स्यपालन, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही खतरनाक काम केलेलं आहे बरं का. फिश एक्सपोर्टमध्ये इंडिया सध्या खूप छान काम करतंय. सेकंड नंबरला आहे चायना नंतर इंडिया. या प्रश्नाचं उत्तर ऑल ऑफ the above, वरीलपैकी सर्व आलं पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, परत एकदा बघा, खूप इझी क्रम तुम्हाला लावता येऊ शकतोय. आर्टिकल 112 हे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट तुम्हाला जसंच्या तसं दिसून येईल. एचं एक आलं पाहिजे, म्हणजे हा इलिमिनेट होतोय आणि हा इलिमिनेट होतोय. नेक्स्ट, पुढे तुमच्या ओळखीचा कोणता दिसतोय? 280, वित्त आयोग. प्रश्नाचं उत्तर काय येईल? That is 2, मारून मोकळे होऊन जा. ठीक आहे. बीचं काय येतंय? 151, लेखा अहवाल, हा कॅगकडे दिला जात असतो. कॅगचे जे आर्टिकल आहे 148, 149, 150 आणि 151 हे कॅगचे आर्टिकल आहेत. नंतर आकस्मिक निधी हा that is 267. हा जो क्वेश्चन आहे हा पब्लिक फायनान्सवरचा क्वेश्चन आहे. पब्लिक फायनान्सवरती परत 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 प्रश्न विचारले जातात. आपण आपल्या लेक्चरमध्ये पण बघितलेलं होतं की पब्लिक फायनान्सला कव्हर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आपल्या परीक्षेसाठी. नेक्स्ट, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं 1997मध्ये कृषी कर्जावरती एक उच्चस्तरीय समिती स्थापित केलेली होती, बरोबर आहे. आणि गुप्ता तिचे अध्यक्ष होते, हे पण बरोबर आहे. प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला विचारलेलं आहे, बोथ is correct. Next, 5 जून 2023ला आपल्याकडे हा एक डॅशबोर्ड आलेला होता आणि हा जो डॅशबोर्ड आहे अंतर्दृष्टी, हा डॅशबोर्ड जो आहे तो फायनान्शियल इन्क्लुजनसाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने इंट्रोड्यूस केलेला होता. या प्रश्नाचं उत्तर जून 2023 असं येत आहे. नेक्स्ट, 23rd, लेखापालाची तत्व. तर ह्याचंही सगळं ऑल ऑफ the above आहे. आपल्याला जो ऑडिट आणि अकाउंटिंग दिसतोय ना त्याच्यामधला हा क्वेश्चन आहे, आपल्या सिलेबसचा पार्ट आहे. आयोग सिलेबसला स्ट्रिक्ट आहे हे आपल्याला ह्याच्यातनं परत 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 दिसून येतं. क्वेश्चन हे सिलेबसच्या बाहेर जात नाही आहेत. तुम्ही पैसा जेव्हा कधी छापाल, मी तुम्हाला सांगितलेलं की सगळ्यात घाणेरडा पर्याय अर्थव्यवस्थेला वाचवायचा तो म्हणजे पैसा छापणे. ज्या वेळेला तुम्ही पैसा छापाल तेव्हा अर्थव्यवस्थेत पैसा वाढेल, वस्तू सेवा कमी होतील आणि दणकावून तुमच्याकडे इन्फ्लेशन, चलनवाढ, महागाई होणारच. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला तिथे दिसून येईल 3. अरविंद पंगारिया साहेब हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. <clears throat> वित्त आयोगाचे अध्यक्ष लक्षात ठेवा, हे मी शिकवताना सुद्धा सांगत असतो. सो I hope तुम्ही ते केलेलं असेल. आता नेक्स्ट पुढे या क्वेश्चनमध्ये एक छोटासा पार्ट आहे. Most of all the time हा भारत इथिओपियाला क्रॉस करतो असं म्हटलं गेलेलं आहे, most of all the time. त्यामुळे हा पण प्रश्न परत एकदा क्वेश्चन मार्क आहे. आयोग याच्यावरती उत्तर काय देतं? माझं मत या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मला वाटतं की फक्त ए योग्य आलं पाहिजे, कारण भारताची ज्वारी वगळता तृणधान्याची उत्पादकता इथोपियापेक्षा जास्त आहे. तृणधान्य वगळता आता इथे याच्यात क्वेश्चन मार्क आहे, यांनी कंपॅरिझन नक्की कसं केलेलं आहे आणि डेटा कोणता वापरलेला आहे. खरंच 21-22च फक्त डेटा म्हणतात आहेत का, याच्यावरती परत एकदा क्वेश्चन मार्क आहे. जास्त बरोबर उत्तर हे ए करेक्ट यायला पाहिजे. नेक्स्ट, आपण जर GDP बाबत भारताचा 2024-25 मध्ये जर GDPचा आपण प्रिडिक्शन रेट बघितलेला होता, तो 6.5 आहे. रिसेंट मॉनिटरी पॉलिसी कमिटीची जी बैठक झाली डिसेंबर 2025मध्ये तो 7.5 इतका सांगण्यात आलेला होता. मित्रांनो, I hope तुम्हाला सगळ्यांना आजचा पेपर मस्त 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 आणि झकास गेलेला असेल. तो कसा गेला तो मला नक्की खाली कळवा, मला आवडेल तुमच्या सगळ्यांकडे ऐकून घ्यायला. आणि तुम्हाला गटकसाठी पण आमच्याकडनं काही मदत हवी आहे का पुढल्या रविवारच्या पेपरसाठी, हे पण आम्हाला नक्की कळवा. मी थांबतो. जय हिंद.